नमस्कार, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात दहीहंडी उत्सव हा साजरा होत असतो, परंतु यंदाच्या वर्षी पुण्यातील दहीहंडी ही ऐतिहासिक ठरणार आहे. त्याचं कारणही तसं खास आहे. याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत पुनीत सर. पुनीत सर, काय सांगाल, यंदाची ही जी दहीहंडी असणार आहे ती ऐतिहासिक ठरणार आहे, याचं कारण म्हणजे गणेश मंडळाच्या संयुक्त विद्यमाने यंदाच्या वर्षी पस्तीस मंडळ एकत्रित येऊन ही दहीहंडी साजरी होत आहे. तर यंदाचं नियोजन कसं असणार आहे याबाबत काय सांगाल?
नाही, खूप आनंदाची गोष्ट आहे की पुनीत बालन ग्रुप आयोजित सार्वजनिक गणेश मंडळांची संयुक्त दहीहंडी या ऐतिहासिक चौकात म्हणजे लाल महल चौकात ही दहीहंडी साजरा होणार आहे. मी एवढंच सांगेल की पस्तीस गणेश मंडळांना एकत्र घेणं हे सोपं नसतं, पण मला वाटतं मंडळांचं प्रेम माझ्यावर, माझं मंडळांचं प्रेम आणि त्याच्यावर त्याच्यापेक्षा सर्वात जास्ती महत्त्वाचं की जेव्हा आम्ही बैठकमध्ये चर्चा केली, या कसबा एरिया असतील, वेगळे एरिया असतील, तिथे हे पस्तीस मंडळ दहीहंडी साजरा करायचे, हे दर वीस वीस पंचवीस मीटरवर साजरा करायचे, ज्याच्यावर प्रशासनावर ताण यायचं, पोलिसांवर ताण यायचं आणि ध्वनी प्रदूषण व्हायचं. हे सगळं मिटवण्या हे बंद करण्यासाठी आणि समाजात एक चांगला मेसेज किंवा समाजात एक चांगलं परिवर्तनचं प्रबोधन आणि मेसेज देण्यासाठी हे सगळे मंडळा एका निर्णयावर आम्ही सगळे एकत्र आलो आणि या ऐतिहासिक चौकात उद्या दहीहंडी साजरा करणार.
तर आपण जर पाहिलं तरी पुण्यातील जो गणेशोत्सव असतो त्यासोबतच जी दहीहंडी असते ती देखील एक आकर्षणाचा विषय ठरते. आपण जर पाहिलं तर शहरातील चौका चौकामध्ये द-, दहीहंडी साजरी होत असते, त्याच्यामुळे वाहतूक कोंडी असेल किंवा जो काही मॅनेजमेंट असेल, मॉब मॅनेजमेंट, हा देखील प्रश्न दरवर्षी उपस्थित होतो. तर तुमचा जो हा स्तुत्य निर्णय यावर्षीचा ठरलेला आहे, तर याचा कसा फायदा होणार?
नाही, याचा फायदा तुम्ही स्पष्ट बघा ना. आज पस्तीस मंडळ इथे वीस वीस पंचवीस मीटर वेगळ्या गल्लीत याच्यात रोडमध्ये जेव्हा दहीहंडी साजरा करतात, तर मी जसं म्हणलं पोलीसवर ताण येते, प्रशासनावर येते, ट्रॅफिक कोंडी होती आणि ध्वनी प्रदूषण होतं. तर एकाच ठिकाणी आम्ही हे साजरा करणार. या मंडळाचे व्हॉलेंटियर उद्या अडीच दोनशे अडीचशे व्हॉलेंटियर जे आहेत मंडळांचे, वेगळे वेगळे मंडळाचे जे व्हॉलेंटियर आहेत ते इथे व्हॉलेंटिअरिंग करतील. त्याच्यासोबत पोलीस प्रशासन आमच्या सोबत असेल आणि एकाच ठिकाणी दहीहंडी होणार, अनेक ठिकाणी होणार नाही, तर ट्रॅफिक कोंडीचा पण प्रश्न कमी होणार.
तर आपण जर पाहिलं तर पुण्यातील हा जो ऐतिहासिक लाल महल चौक आहे या ठिकाणी ही दहीहंडी होत आहे, तर कशी तयारी करण्यात आलेली आहे आणि थर किती लावण्यात येणार आहेत आणि बक्षिसाचं स्वरूप काय असेल?
या ऐतिहासिक चौकात उद्या चार वाजतापासून या दहीहंडी उत्सवाची सुरुवात होईल. परंपरेप्रमाणे पारंपरिक वाद्यांनी ही दहीहंडीची सुरुवात होईल. उद्या आपल्याकडे चार पथक आहेत. युवा युवा वाद्य पथक असेल, नाथब्रह्म सर्व वादक, शिवमुद्रा आणि समर्थ प्रतिष्ठान यांचं वादन झाल्यावर आपण इथे डी जेच्या आवाजाने सगळे कार्यकर्ते आनंद घेतील आणि उद्या दहा गोविंद पथक इथे येतील, दहा ते बारा, त्याच्या जे सलामी पण देतील आणि एक महिला पथक आहे जे सलामी देतील. पण बरोबर साडेनऊ वाजता शिवतेज गोविंदा पथक जे आहे कसब्यातला ती मुख्य दहीहंडी उद्या फोडणार आहे.
आपण जर पाहिलं तर सगळ्या मंडळांना एकत्र आणणं हा मोठा कौल होता, तर मंडळांचा कसा प्रतिसाद होता?
मंडळाचा प्रतिसाद मी म्हणलं ना, समाजात एक प्रबोधन आणणं, एक परिवर्तन आणणं हे मंडळाचा हेतू होता. आणि आज हे पस्तीस मंडळ एकत्र आले आज, आणि पस्तीस मंडळ फक्त एकत्र नाही, जागेवर हे मंडळाचे कार्यकर्ते काम करतायत हे दहीहंडी उत्सव चांगले करण्यासाठी. तर हे सगळ्यांना आवडलं आहे आणि मला खात्री आहे की पुणेकरांना पण ही गोष्ट आवडली.